म्हणजे आपण जेव्हा जेव्हा थाळी बनवतो तर त्या त्याच्यामध्ये प्रमाण जे आहे त्याच्यामध्ये प्रमाणामध्ये कमी जास्त प्रमाणात आपण घेतो. म्हणजे मीठ आपण वाटीभर नाही घेत, राईट?
हं.
तसं आपल्याला आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा आपला जो पोर्टफोलिओ आपण बनवतो की आपल्याला हे कळतं की गोल्डसाठी आपल्याला एक ठराविक पर्सेंटेज आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे.
हं.
किती घेतलं पाहिजे हे माहीतच नाही आहे, राईट?
हं. बरोबर.
आणि गोल्ड घेत असताना बरेच काही नुकसानाच्या पण बाजू आहेत, त्या न विचार करता आपण असा विचार करतो की जे लोक घेतायत तेवढं आपल्याकडे असलं पाहिजे, किंवा मी जे काही गोल्ड घेतलेलं आहे, गोल्ड असताना मला गोल्ड घेणं गरजेचं आहे का, की आपल्याला नक्की मग घेतलं किती पाहिजे?
हं. हं. बरोबर.
पाच पर्सेंट ते मॅक्सिमम सेवन पर्सेंट ह्याच्यावरती गोल्ड नसलं पाहिजे.
ओके. ओके.
की तुम्ही गोल्डमध्ये जास्तीत जास्त नुकसान करून घेता.
हं.
गोल्ड हे हेजिंग ॲसेट्स आहे, म्हणजे जेव्हा मला इमर्जन्सी लागतीये, म्हणजे जर तुम्ही सोनं घेता आणि विकता या दोन्हींमध्ये ज्यावेळी तुम्ही दोघांमध्ये तुम्हाला लागणारे जे चार्जेस आहेत ते ऑलमोस्ट पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त.
हं.
तुम्ही प्रत्येक वेळी गोल्ड तर घालून फिरत नाहीये, त्याचा वापर तर होत नाहीये.
हं. हं.
आता जेव्हा ते गोल्ड साईडला पडलंय तर ते तुम्हाला कमवून देतं का? की जेव्हा आपण रिअल इस्टेटमध्ये जातो तर रिअल इस्टेट खूप छान आहे ॲसेट, ॲज अन ॲसेट खूप छान आहे, कारण रिअल इस्टेटसारखं एकच असेट आहे की ज्या ठिकाणी लोक करोडोचे पैसे टाकू शकतात. म्हणजे आजच्या तारखेला कुठल्याही व्यक्तीला जर सांगितलं की तुम्हाला एक करोड टाकायचे आहेत, एक तर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये टाका किंवा रिअल इस्टेटमध्ये टाका, त्यांची पहिली चॉईस असेल रिअल इस्टेट. मग नक्की प्रश्न हा महत्त्वाचा आहे कुठलीही इन्व्हेस्टमेंट करत असताना की आपण नक्की कुणाला श्रीमंत करतोय.